अंत्यविधीचा संपूर्ण खर्च ग्रामपंचायतीकडून, हिसाळे ग्रामपंचायतीचा संवेदनशील निर्णय. दिनांक 26 जानेवारी 2026 प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने हिसाळे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे येथील ग्रामपंचायतीमार्फत विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. या ग्रामसभेला सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्यांसह गावातील प्रतिष्ठित नागरिक, तरुण व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ग्रामसभेत एक अत्यंत मानवी व दिलासादायक निर्णय घेण्यात आला. गावात कोणत्याही व्यक्तीचा मृत्यू झाल्यास अंत्यविधीसाठी साधारणपणे 6 ते 7 हजार रुपये खर्च येतो. आधीच दुःखाच्या छायेत असलेल्या कुटुंबावर आर्थिक ओझे येऊ नये यासाठी हिसाळे ग्रामपंचायत थेट पुढाकार घेणार नाही. आजपासून पुढे गावातील कोणत्याही व्यक्तीचा मृत्यू झाल्यास अंत्यविधीसाठी लागणारा संपूर्ण खर्च ग्रामपंचायतीमार्फत केला जाणार असल्याची घोषणा करण्यात आली. विशेष म्हणजे ही योजना गरीब श्रीमंत असा कोणताही भेद न करता सर्वांसाठी लागू राहणार आहे. या निर्णयाचे ग्रामस्थांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत केले. दुःखाच्या प्रसंगी ग्रामपंचायत स्वतः सहभागी होऊन मदतीचा हात देणार असल्याने या निर्णयाबद्दल संपूर्ण गावात तसेच परिसरात समाधान व कौतुक व्यक्त करण्यात येत आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
आपल्या गावावर समजा काही दुःखद घटना घडली, कोणी वारलं गावात, तर आमच्या सगळ्या बॉडीचा असा विचार होता, तर आपण ज्याच्या घरी दुःखद घटना घडली तर त्यांच्या अंत्यविधीसाठी लागणारा जो खर्च असतो, उदाहरणार्थ अंत्यविधीला गौऱ्या लागतात, आता ते 5-6 हजार रुपये, 7 हजार रुपयापर्यंत घेतात आणि ज्याच्या घरी वारलेलं राहतं त्याच्या घरी परत त्याला तो खर्च पडतो. तर ते करण्याऐवजी आपण जर का ग्रामपंचायतीमार्फत केला म्हणजे त्याच्या दुःखात प्रत्यक्ष ग्रामपंचायत सहभागी पण होईल आणि मला असं वाटतं महाराष्ट्रात आपली पहिली ग्रामपंचायत ठरेल की जी अंत्यविधीसाठी ग्रामपंचायतीकडून खर्च करून देते. तर तशी आज त्या 26 जानेवारीच्या दिवशी ग्रामसभेच्या निमित्ताने तुमच्या सगळ्या गावकऱ्यांच्या समोर असं म्हणजे ग्रामपंचायतीच्या वतीने असं जाहीर करतो की आजपासून त्याच्या पुढे गावात कोणीही वारलं का
म्हणजे ते गौऱ्या वगैरे ते जे
त्याच्या गौऱ्या ज्या गौरी जी आणावी लागते आणि तो जो खर्च आहे तो अमरधाममध्ये अंत्यविधीसाठी लागणारा तो हिसाळे ग्रामपंचायत करेल. ज्याला ऐच्छिक असेल, ज्याला वाटलं, ज्याला एखाद्याला नाही वाटलं तो नाही घेणार, पण सगळ्यांसाठी एक खुला आहे. तो श्रीमंत असो, गरीब असो, कोणीही असो, सगळ्यांच्या मृत्यू झाल्यानंतर लागणारा जो अंत्यविधीचा खर्च आहे तो हिसाळे ग्रामपंचायत करेल. महाराष्ट्रात हा पहिला निर्णय आहे आपला असं मला वाटतं.